हॅलो नमस्कार मंडळी, मी मयुरी तुमचं सर्वांचं स्वागत करते आजच्या या माझ्या नवीन रेसिपीमध्ये. ही माझ्या मम्मीची फेवरेट रेसिपी आहे आणि ही यूटयूबवर कधीच तुम्ही हा व्हिडिओ बघितला नाही आहे तशी आहे. त्यासाठी लागणारे साहित्य कोथिंबीर, सुके खोबरे, तीळ, धने, दालचीन, लसूण, आले, दोन टोमॅटो, दोन कांदे आणि एक चमचा गरम मसाला. हे सर्व मिश्रण भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधला कच्चापणा जाऊन आपली आपली आमटी खूप छान टेस्टी होईल. त्यासाठी कढईमध्ये सुके खोबरे, तीळ, धने, दालचीन घालून सर्व मिश्रण भाजून घ्यायचं आहे बारीक मंद आचेवर, म्हणजे स खोबरं आहे ते करपणार नाही. सारखं हलवत राहायचं आहे. जेवढा मसाले आपण भाजू तेवढीच आपली आमटी खूप छान टेस्टी होईल. ही फक्त आमटी मसाल्यावरच अवलंबून आहे. Then कढई त्याच कढईमध्ये बाजूला घेऊन त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. ते गरम झाल्यावर त्यामध्ये कांदा घालायचा आहे. थोडा कांदा लाल होईस्तोपर्यंत परतून द्यायचा आहे. Then त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. Then तोही छान भाजून घ्यायचा आहे. Then लसूण, आलं हे पण भाजून द्यायचं आहे. नंतर सर्व मसाला एकत्र करून तोही एक दोन तीन मिनटे भाजून घ्यायचा आहे. Then त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे कोथिंबीरही खूप छान टेस्ट येईल. Then मिक्सरला सर्व मसाला घालून त्याची त्याची अशी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघा किती बारीक अशी थिन पेस्ट झाली आहे. Then गॅसवर फोडणीसाठी कढई घ्यायची आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये कांदा घालायचा आहे. थोडा कांदा लाल होऊस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे किंवा तळून घ्यायचा आहे. Then त्यामध्ये आपण मिक्सरला केलेला मसाला घालून द्यायचा आहे आणि हलवायचं आहे असं, म्हणजे आपली आमटी खूप छान टेस्टी लागेल. आणि then त्यामध्ये थोडा गरम मसाला घालायचा आहे. परत एकदा हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गरम मसाला घातल्यामुळे त्यामधल्या गाठी असतील त्या निघतील. Then त्यामध्ये लाल तिखट मसाला घालायचा आहे.
परत एकदा पूर्ण ढवळून घ्यायचं आहे सर्व. बघा किती छान तवंग आला आहे आपल्या आमटीला. तुम्हीही अशी नक्की करा, तुम्हालाही यूटयूबवर न पाहिलेली कांदे भजीची आमटी खूपच आवडेल. Then त्यामध्ये गरम पाणी तुम्ही घालू शकताय. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या त्याप्रमाणे तुम्ही पाणू पाणी त्यामध्ये ॲड करू शकताय. मी अजून थोडं पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपली आमटी अशी दाटसर आणि थोडी पातळ तयार झालेली आहे. तवंग तर बघा तुम्ही किती छान आलेला आहे. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपला रस्सा किंवा आमटी मिक्स करून घ्यायचा आहे. बघा किती छान कलर आला आहे आणि एक नंबर चविष्टीला लागतं. Then then नंतर हा आहे कांदे भजीचा चुरा, किंवा तुम्ही कांदे भजी अख्खीसुद्धा त्यामध्ये वापरू शकताय. Then एका प्लेटमध्ये कांदे भजीची आमटी घालायची आहे. Then त्यामध्ये का कांदे भजीचा चुरा घालायचा आहे, मिक्स करायचा आहे, त्यामध्ये लिंबू पिळायचा आहे आणि तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर सर्व करू शकताय. एक नंबर लागते. आणि ही यूटयूबवर हा व्हिडिओ तुम्ही कधीच बघितला नसणार आहे. प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा असाच सपोर्ट कायम राहू दे. बघा किती छान दिसत आहे, टेम्पटिंग. आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. बघा किती छान दिसत आहे.